तुमच्याकडे जर एक वाटी मसूर असेल तर हा प्रोटीनने भरपूर असा नाश्ता तुम्ही झटपट तयार करून घेऊ शकता. मुलांना टिफिनला पण देऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी मसूर घेतलेला आहे. आता हा मसूर जो आहे तो आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथे मसूरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. ह्याच्यावरची जी पावडर असेल ती काढून टाकायची आणि मसूर स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन वेळा हे मसूर धुवून घेते. पाणी आपण काढून टाकूया. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तीन ते चार तास आपल्याला मसूर भिजत ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे रात्रभर पण हे भिजत ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी जर तुम्हाला नाश्ता तयार करायचा असेल तर तीन ते चार तासांनी मसूर जे आहे मस्त असं फुलून आलेलं आहे. त्या मसूरपासून आज आपण मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग मसूरमधलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे, सर्व निथळून घेतलेलं आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसूर घालायचा आहे. सर्व मसूर घालून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण, आलं आणि मिरची. तर इथे मी चार पाकळ्या लसूण बारीक करून घेतलेला आहे. यानंतर एक ते दीड इंच आल्याचे तुकडे मी इथे बारीक करून घेतलेले आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. आता पाणी न घालता आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाणी न घालता मी हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. खूप ह्याची पेस्ट करायची नाहीये. या पद्धतीने मी इथे हे वाटून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण आपण काढून घेऊया. मसुरीची आपण आमटी तयार करतो किंवा मग सुकी भाजी तयार करतो. मसुरीचा नाश्ता मात्र फार आपण कमी वेळात तयार करतो. तर एकदा नक्की हे बघा. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले वापरणार आहोत. तर एक टीस्पून इथे धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून इथे गरम मसाला घेतलेला आहे. यानंतर आपण घालणार आहोत हिंग. तर दोन चिमूटभर असा हिंग घातलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत लिंबूचा रस. तर एक चमचा मी इथे लिंबूचा रस घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही चाट मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकतं. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर. यामुळे ह्या नाश्त्याची चव मात्र छान वाढते, त्यामुळे बारीक कोथिंबीर जरूर घाला. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, तर आता चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालूया आणि हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अगदी सोपा नाश्ता आहे बघा. ह्यामध्ये आपण कुठेही कुठल्याही पिठाचा वापर केलेला नाहीये किंवा बटाट्याचा देखील वापर केलेला नाहीये. आता ह्याची आपण टिक्के तयार करून घेऊया. किंवा कुठेही आपल्याला हे बॉईल करायचं नाहीये किंवा शिजवायचं नाहीये. अगदी सोपा नाश्ता आहे. मिक्सरला ग्राइंड करायचं आणि आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहेत. तर इथे मी ही अशा पद्धतीने टिक्की तयार करून घेतलेली आहे. तर मसूरचे कबाब आज आपण तयार करणार आहोत किंवा मसूर कटलेट आपण आज तयार करणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेणार आहे. या पद्धतीने ह्याला प्रेस करून घ्यायचं आणि अगदी झटपट ह्या टिक्की तयार होतात.
तर इथे ह्या टिक्की मी काही तयार करून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण ह्याला चांगलं फ्राय करून घेऊया. तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये ह्या टिक्की ज्या आहेत त्या आपण मध्यम आचेवर मस्त असं तळून घेणार आहोत. आता हे मसूर जे आहेत ते कच्चे आहेत, त्यामुळे ह्याला आपण मध्यम आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मात्र मसूर जे आहे ते पटकन शिजतात, त्यामुळे ही काळजी करू नका की मसूर शिजणार नाही. अगदी व्यवस्थित हे मसूर शिजतात. एक बाजू चांगली क्रिस्पी झाली की ह्याला आपण उलट करून घ्यायचं आहे. हे कटलेट किंवा ही जी टिक्की आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार होते आणि स्वादिष्ट देखील लागते. ज्यांना वेट लॉस करायचा आहे किंवा जे लोक जिम करतात त्यांच्यासाठी त्यांना प्रोटीन हवं असतं, तर असा हा हाय प्रोटीनयुक्त नाश्ता आज आपण इथे तयार केलेला आहे. या पद्धतीने ह्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा आपण तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर पॅन असा उलट-सुलट करत हे आपण टिक्की एकदम क्रिस्पी तयार करून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्या कडा देखील चांगल्या शेकल्या जातील. तर इथे या टिक्की ज्या आहेत त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा हलक्या फुलक्या कुरकुरीत तयार झालेल्या आहेत आणि हे आता आपण काढून घेऊया. बघा किती सुंदर ही टिक्की तयार झालेली आहे. मुलांना टिफिनला देखील देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता, मधल्या वेळेत खाण्यासाठी तयार करून घेऊ शकता. अतिशय सोपा नाश्ता आहे. तर इथे चाळणीमध्ये ह्याला काढून घेऊ, म्हणजे ह्या अशाच कुरकुरीत तयार राहतील. ह्या बघा मस्त अशा ह्या टिक्की तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने बाकीचा सर्व नाश्ता आता तयार करून घेते आहे. तुम्ही ह्या टिक्की सॉस बरोबर किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. मस्त अशी ही पोटभरीचा नाश्ता आहे, पौष्टिक आहे. तुम्ही जर ही टिक्की पाहत असाल तर ह्याला बिलकुल तेल नाहीये, अगदी कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो. आणि आता हा किती कुरकुरीत झालेला आहे ते तुम्हाला दाखवते मी. अतिशय कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. चला तर मग आता मी तुम्हाला हे तोडून देखील दाखवते की आतमध्ये ही शिजली आहे किंवा नाही. बघा मस्त ही शिजली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.